एक आपल्याला संदेश द्यावा असं मला मनापासून वाटलं. मेघमाला आणि दीपक खरं म्हणजे यांच्या समयसूचकतेला सलाम केला पाहिजे. एक तर आपल्याला मुलीचं नाव ठेवायचं आहे, त्याच्यासाठी त्यांनी दिवस असा निवडला की ज्या दिवसा या ज्या दिवशी एक महान अशा प्रकारची क्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली आणि तिथून आमच्या जीवनाला कलाटणी मिळाली. म्हणजे आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा घेतली आणि आपल्याला दिली. वामनिया धरतीवरती कुठे घडलेच नाही, पाच लाख एका वेळी पाया पडलेच नाही. फक्त एकाच वेळी ते घडलं, त्याच्या अगोदर कधीच घडलं नाही. पाच लाख लोकांना बुद्धाच्या चरणावरती बाबासाहेबांनी या ठिकाणी नतमस्तक केलं. तो आजचा दिवस धम्मदीक्षेचा दिवस. आणि या धम्मदीक्षेच्या दिवशी मेघमाला आणि दीपकनी असं ठरवलं की याच दिवशी आपल्या मुलीचं नाव ठेवायचं. भगवान बुद्धाच्या कार्यकारण भावाच्या नुसार कोणतीही गोष्ट कारणाशिवाय घडत नाही. आणि मग नाव तर ठेवायचं, कोणत्या निमित्ताने ठेवायचं, तर आज धम्मदीक्षेचा. आणि आज ते नाव ठेवलं. खरं म्हणजे मी प्रामाणिकपणे सांगतो, हे कुणाच्या तरी डोक्यातून निघालेलं नाव आहे. कुणाच्या डोक्यातून निघालं सांगा, बिनधास्त सांगा.
नाही, आम्हीच ठरवलेलं.
हा, ते अगोदरच ठरवत असतो आपण, फक्त सगळ्याच्या समोर डिक्लेअर करायचं असतं.
हां.
हे नाव कुठून शोधलं, म्हणजे याचा अर्थ काय?
निर्दोष असावा निर्दोष.
हा, निर्दोष. म्हणजे भगवान बुद्धांचा शेवटचं म्हणणं असं आहे की माणूस हा निर्दोष झाला पाहिजे, त्याच्यातले सगळे दोष हे संपले पाहिजे. त्यालाच भगवान बुद्धांनी निर्वाण हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे निर्वाण म्हणजे आपण कल्पना करतो तसं नाही. आपण काय म्हणतो की एखादा माणूस या जगातून सोडून गेला की त्याचं निर्माण झालं म्हणतो, असं नाही. अमृतवाणी ही बुद्धाची ऐक देऊन ध्यान, साधण्या या जन्मी निर्वाण. निर्वाण हे या जन्मातच मिळवायचं असतं. पण निर्वाण म्हणजे काय की अशी एक जीवनाची अवस्था की ज्या वेळेला माणसाच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचे दोष नसतात, कुठलेही दोष नसतात. आणि असा दोषरहित माणूस जेव्हा असतो तो खऱ्या अर्थाने बुद्धाचा पाईक असतो.
तेव्हा हे नाव ठेवत असताना सुद्धा असं अर्थपूर्ण नाव आणि त्याच्या आईवडिलांनीच ठेवलेलं आहे. एक दुसरी गोष्ट खरंच म्हणजे याच्या क्रांतिकारी विचारांना मला मानलं पाहिजे. हे क्रांतिकारी विचार का म्हणतो, कारण आपली संस्कृ म्हणजे आपल्यावर जे बाबासाहेबांनी धम्मदीक्षा देण्याच्या अगोदर जे आपल्यावर संस्कार होते ते कसे होते? एखाद्या घरात मुलगी जन्माला येणं म्हणजे अतिशय दुःखाची गोष्ट, असे ते विचार आपल्यावर रुजवले होते. परंतु बाबासाहेबांनी त्याच्यातून आपल्याला काढलं आणि अशा धम्मात आणलं, अशा परंपरेत आणलं की आपल्याला बुद्धाचा धम्म दिला आणि बुद्धाच्या आसपास, बुद्धाच्या सहवासात येणारी माणसाची अशी जडणघडण झाली की इतिहासामध्ये पहिला राजा असा आहे, पहिला राजा ज्याने मुलगी जन्मल्याबरोबर आनंद व्यक्त केला. त्याच्या अगोदर मुलगी मुलगी जन्मल्याचा आनंद कधीच व्यक्त केला जात नव्हता आणि तो म्हणजे राजा प्रसेनजित. राजा प्रसेनजिताला जेव्हा मुलगी झाली आणि लवकर आता राजाच असल्यामुळे लवकर यायचा की राजासाहेब आपल्याला मुलगी झाली, आणि त्यावेळेला त्याच्या तोंडातून उद्गार निघाले की किती मंगलमय गोष्ट घडलेली आहे, आज माझ्या पोटी मुलगी आली की जी मुलगी दोन्हीही घरी संस्कार करणार आहे, आपल्या माहेरी संस्कार करणार आहे, आपल्या सासरी सासरी संस्कार करणार आहे, आणि घरातली खरी जर संस्कार करणारी कोण असेल तर ती मुलगीच असते. म्हणून लक्षात ठेवा, आज आपला बौद्ध धर्म जर जर काही टिकला असेल की इतरांचे धर्म टिकले असतील तरी फक्त स्त्रियांच्यामुळे टिकलेले आहेत. बघा, एखादा माणूस बाहेरून आला की पहिल्यांदा स्त्री म्हणते पाय धुवा, असं करा, तसं करा, थांबा थांबा, मध्ये येऊ नका, असं हे जे असतं म्हणजे संस्कार करणारी ती खऱ्या अर्थाने मुलगीच असते. आणि म्हणून म्हणजे मुलीच्या जन्माचा, मुलीच्या नावाचा एवढा मोठा उत्सव करणारे मायबाप हे मोठ्या काळजाचे असतात, हे मोठ्या काळजाचे असतात, मोठ्या मनाचे असतात, मोठ्या विचाराचे असतात. आणि म्हणून मला पहिल्यांदा मेघमाला आणि दीपकला धन्यवाद दिले पाहिजे. आणि आज जे नाव ठेवलं, खरं म्हणजे आमच्या म्हाताऱ्या कोताऱ्या बायांना हे उच्चारता येत नाही, हे म्हणता येत सुद्धा नाही. ते शर्वी एवढा म्हणजे आम्ही इथपर्यंत का पोहोचलो, कसे काय पोहोचलो आम्ही इथपर्यंत? आज आमची नावं जी आहेत ती भल्या भल्यांना लाजवतात. आणि शेक्सपियर नावाचा एक नाटककार आहे, इंग्रजी नाटककार, त्याने नावात काय असतं असा प्रश्न उपस्थित केला. परंतु खरी गोष्ट अशी आहे की नावातच सगळं असतं. खरी गोष्ट अशी आहे की नावातच असतं, म्हणून तर आपल्यावर संस्कार केले.
आपल्यावर जे काही मनुवादी संस्कृतीने संस्कार केले होते की तुम्ही राहावं कसं, तुम्ही खावं काय, तुम्ही कोणते कपडे घालावेत आणि कोणते कपडे घालणं हे तुम्ही म्हणजे टाळावं. आणि मग आमच्या वाट्याला असं जीवन दिलं की व नावं ठेवत असताना सुद्धा, मी तुम्हाला फार खोलात नेणार नाही, नावं ठेवत असताना सुद्धा ते जे त्यावेळेला म्हणजे या आर्य संस्कृतीप्रमाणे समाजाचे चार वर्ग मानले होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. शूद्र म्हणजे याच्यामध्ये सगळेच, आताचे मराठे, फिराठे, ओबीसी, हे तुमचे आगरी बिगरी, हे सगळे शूद्रांमध्ये. आणि मनुच्या कायद्यानुसार असं सांगितलं होतं की ब्राह्मणांची नावं ठेवत असताना अशी ठेवा की ते नाव उच्चारल्याबरोबर असं मंगलमय वातावरण झालं पाहिजे, सगळ्यांना ऐकल्याबरोबर कानाला गोड वाटलं पाहिजे, मनाला आनंद मिळाला पाहिजे, अशी नावं ठेवा. पण ब्राह्मणाची नावं कशी असायची? पुरुषोत्तम, छान वाटतं, ते प्रसन्न वाटतं. जगदीश, छान वाटतं. म्हणजे अशा प्रकारची नावं, म्हणजे त्या नावावरूनच कळालं पाहिजे की हा ब्राह्मण आहे. नाव उच्चारल्याबरोबरच कळालं पाहिजे की हा ब्राह्मण आहे. क्षत्रियांची नावं ठेवत असताना क्षत्रियांची नावं अशी ठेवा की ते उच्चारल्याबरोबर कळालं पाहिजे की हे लढणारे लोक आहेत. मग तलवार सिंग, बंदूक सिंग, बहादर सिंग, म्हणजे त्या त्याप्रमाणे. वैश्याची नावं ठे अशी ठेवा की ते उच्चारल्याबरोबर कळालं पाहिजे की हे श्रीमंत आहे. धन्नालाल, पन्नालाल, जवाहरलाल, सगळे लालच लाल. आणि शूद्रांची नावं ठेवत असताना अशी ठेवा की जे उच्चारल्याबरोबर त्याच्या मनात त्याच्याविषयी तिरस्कार निर्माण झाला पाहिजे, त्याच्याविषयी घृणा निर्माण झाली पाहिजे. नाव उच्चारल्याबरोबरच कळलं पाहिजे की अरे हा कुठेतरी टाकाऊ आहे. नावं काय? कचऱ्या, कोंड्या, दगड्या, धोंड्या, उकंड्या, अशी गचाळ गचाळ नावं. पण बाबासाहेबांनी एकदम संस्कृतीच बदलून टाकली आणि आमची नावं शर्वी, श्रावी, धम्मदीपा, ज्योती, म्हणजे अशी सुंदर सुंदर नावं. समजा बाबासाहेबाचा जन्म झाला नसता तर या बाळाचं नाव आज शर्वी राहिलं असतं का?
काहीतरी राहिलं असतं. म्हणजे हे जे परिवर्तन झालंय हे बाबासाहेबांच्या मुळे झालं. ही पहिल्यांदा या गोष्ट दिवशी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि आपण तोंडाने असं म्हणतो की असं व्हावं, तसं व्हावं, तसं व्हावं, आशीर्वाद गाथा घेतो, आशीर्वाद देतो आणि आपल्याला वाटतं आता संपलं, आपलं काम संपलं, आशीर्वाद दिले, काम संपलं. आणि हिंदू धर्माच्या प्रमाणे आपल्याला असं सांगितलं जातं, असं म्हटलं जातं की आई वडील मुलांना जन्म देऊ शकतात पण कर्म देऊ शकत नाहीत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आई वडील मुलांना जन्मही देऊ शकतात आणि कर्मही देऊ शकतात. कारण तुम्ही जर ठरवलं तरच ती काहीतरी होणार आहे. आणि तुम्ही जर समजा तिला असं सांगत सांगित राहिलात, काय करायचं मुलींना, शेवटी दुसऱ्याच्याच घरी जाणार ना, आम्हाला काय त्याचा उपयोग, काय करायचं तुझ्या शिक्षणाचं, असे जर तुम्ही संस्कार केले तर मग मात्र ती सर्वसामान्य म्हणून जगणार. म्हणून खऱ्या अर्थाने आता तुमचं नाव ठेवून कर्तव्य आता संपलं नाही तर आता खऱ्या अर्थाने सुरू झालं. आणि म्हणून म्हणून खरं म्हणजे तुमच्या हातात आता एक मोठा ॲटम बॉम्ब आहे. त्याचा धमाका कसा करायचा हे तुमच्या हातात.
त्यांना त्यांना पाहिजे त्यांचं.
त्याचा धमाका कसा करायचा, माझ्या एक लक्षात येतंय, मी कोकणामध्ये फिरतो तर आपल्याकडे शिक्षणाची आवड फार कमी आहे, फार कमी आहे. म्हणजे तुमच्या कोकणामध्ये बरेचसे सरकारी नोकरदार हे बाहेरचे आहेत. का असं? कारण शिकलेली मुलंच मिळत नाही. आणि बाबासाहेब तर काय म्हणतात, सगळी ताकद आमची कुठे असेल तर शिक्षणात. आज आमच्यामध्ये जो बदल झाला तो शिक्षणामुळे. आज आमची बुद्धी, आमची बौद्ध संस्कृती कशामुळे टिकली तर शिक्षणामुळे. आणि म्हणून या ठिकाणी मी मेघमाला आणि दीपक यांना सावध करेल की खऱ्या अर्थाने आतापासून तुमची परीक्षा सुरू झालेली आहे, कसोटी सुरू झालेली आहे. कारण तुम्हाला आता तुम्ही जे काही पोट भरण्यासाठी जे काही निवडला असेल व्यवसाय तर ते तुम्हाला करा म्हटलं तरी तुम्ही करणार आहात, कुणी नाही म्हटलं तरीही करणार आहात.
जरा बंद कर ना.
पण त्याच